भारत माता की वंदे. भारतीय जनता पार्टी पनवेल शहर आयोजित वंदे मातरम राष्ट्रगान 150 वर्ष पूर्ती सोहळा या निमित्तानं आपल्या सर्वांना ज्याने आता अतिशय भावुकपणे सर्व परिस्थितीचं वर्णन केलं, ते सिने अभिनेते आणि राष्ट्रभक्तीनं प्रेरित झालेले श्री शरदजी पोंक्षे, आमदार श्री प्रशांतजी ठाकूर, ज्येष्ठ समाजसेवक बाळासाहेब पाटील, पनवेलचे माजी नगराध्यक्ष जय म्हात्रे, रायगड उत्तरचे भाजपचे अध्यक्ष श्री अविनाश कोळी, माजी महापौर श्रीमती कविता चौतमल, स्थायी समितीचे माजी सभापती परेश ठाकूर, स्वर्गीय दिबा पाटलांचे पुत्र श्री अतुलजी पाटील, पनवेलचे माजी नगराध्यक्ष सुनील घरत, ज्येष्ठ समाजसेवक प्रीतम म्हात्रे, ज्येष्ठ समाजसेवक अरुण भगत, ज्येष्ठ समाजसेवक वसंतजी भोईर, श्रीमती चारुशीला घरत, श्री प्रकाश विठोदार, श्री दीपक बेहरे, श्री नितीन पाटील, श्री दशरथ म्हात्रे, व्यासपीठावरील अन्य मान्यवर आणि उपस्थित असलेल्या मान्यवर बंधू भगिनी आणि विद्यार्थी मित्रांनो, बाब अशी की पोंक्षे साहेबांनी साक्षात आपल्या समोर त्या काळातील स्वातंत्र्याच्या पूर्व कालखंडामध्ये स्वातंत्र्याकरता लढलेल्या क्रांतिकारकांची, देशभक्तांची वर्णन आपल्या समोर केलं आणि स्वातंत्र्यानंतरचे वर्णन सुद्धा त्यांनी केलं आणि त्यांनी काही खंत व्यक्त केलेली. बाब अशी की एखादी गोष्ट मनासमोर आईचं गुणगान करताना आई अशी असली पाहिजे, म्हणजे ती असण्याकरता आपण तशा प्रकारचे प्रयत्नशील असलो पाहिजे. सुजलाम सुफलाम मलयज शीतलाम सस्यश्यामलम मातरम वंदे मातरम. म्हणजे पोंक्षे साहेबांनी काय सांगितलं, ही पृथ्वी ज्याच्यामध्ये एशिया आला, मिडल ईस्ट आला, युरोप आला, आफ्रिकन देश आला, इतर प्रदेश आला, या पृथ्वीला नमन करण्याची भूमिका म्हणजे वंदे मातरम, अशा प्रकारचं त्यांनी वर्णन आपल्याला सांगितलं.
परंतु आज शेकडो वर्षापासून जेव्हा केव्हा ज्ञान प्राप्त झालं आणि भूगर्भातल्या असलेल्या गोष्टीचा मानवाच्या विकासाकरता वापर करण्याची भूमिका निर्माण झाली, त्या कालखंडापासून या पृथ्वीच्या मासाचे लचके मानवाने तोडले. ज्याला उत्तर ध्रुव दक्षिण ध्रुव म्हटलं जातं, त्या ठिकाणी आयसीलँड बर्फाळ प्रदेश होता. त्यावेळेला पृथ्वीचं संपूर्ण नियमन योग्य पद्धतीने व्हायचं. हजारो वर्षापासून टप्प्याटप्प्यानं कोळशापासून वीज निर्मिती, डिझेलपासून गाड्यांची वाहतूक, पेट्रोलपासून, गॅसपासून आणि वनांचा ऱ्हास. परिणामी 2012च्या कालखंडामध्ये अमेरिकेचे तत्कालीन उपराष्ट्रपती अल गोर यांनी ग्लोबल वॉर्मिंगची सूचना दिली. क्लायमेट चेंज, वातावरणामधला बदल आणि पृथ्वीचं तापणारं तापमान या गोष्टीची जाणीव करून दिली गेली. पोंक्षे साहेब, 2 महिन्यापूर्वी मी दुबईला गेलो होतो. सकाळी 9 वाजता 45 डिग्री तापमान होतं. कोविड-19 हा आपल्याकडे 2020ला आला. जगामध्ये लाखो लोक मृत पावली, परंतु भविष्य काळामध्ये उष्माघातानं लाखो नाही करोडचे लोक मृत पावतील असा निश्चितपणे अंदाज आहे. ढगफुटी, अवेळी पाऊस ही एकूणच क्लायमेट चेंजचीच त्या ठिकाणी कारणं आहेत. पूर्वी 1000 चौरस किलोमीटरमध्ये पडणारं पाणी हे 100 किलोमीटरमध्ये पडायला लागलं. ढग वरती येऊन तो कोसळतोय. आता मी 75 वर्ष झालो, माझ्या आयुष्यामध्ये मी असा पाऊस बघितला, 6 महिने पाऊस, मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर आणि आता नोव्हेंबर मध्ये सुद्धा 2-4 दिवस होताच. तर त्याची कारण आहेत की मानवानेच स्वतःच्या स्वार्थाकरता पृथ्वीचे तोडलेले लचके. आणि पोंक्षे साहेब लिहून घ्या, 15 वर्षानंतर जगामध्ये युनोमध्ये ठराव होईल की कोळशावर वीज निर्मिती बंद. 20 वर्षानंतर, 25 वर्षानंतर डिझेल पेट्रोलच्या गाड्या बंद.
गॅसच्या गाड्या सुद्धा बंद, ब्रिकेट्सच्या माध्यमातून सुद्धा लाकडाच्या जाळण्याचा सुद्धा त्या ठिकाणी परिणाम लक्षात घेता त्याला सुद्धा बंदी होणार आहे. देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजींनी लोकांची जाणीवपूर्वक जागृती नसल्याचं सांगून आपल्या आईच्या स्मरणार्थ एक पेड अपने माँ के नाम, आईच्यासाठी एक झाड लावा अशा प्रकारचं आवाहन केलं. आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांशी मी ज्याला सहकारी म्हणून सुसंवाद केल्यानंतर आम्ही ह्या राज्यामध्ये या 5 वर्षामध्ये 250 कोटी झाडं लावण्याचं एक टार्गेट ठेवलं गेलं आणि या वर्षी त्याच्यातली 10 कोटी झाडं लावली. वन खात्याच्या नर्सऱ्यामधल्या झाडांची निर्मिती, रोपांची, कृषी विभागाकडे आम्ही गेलो, आम्ही कृषी विद्यापीठाकडे गेलो, शेवटी खाजगी नर्सऱ्यांमध्ये गेलो. फार कष्टानं यावर्षी 10 कोटी झाडं मिळू शकली. आता राहिले 50 महिने, 50 महिन्यामध्ये पुन्हा 240 कोटी झाडं लावण्याचं आव्हान राज्यासमोर आहे. वंदे मातरम, मातृभूमीला वंदन फक्त तोंडाने शब्दाने करून जमणार नाही. ते मातृभूमीचं जे रूप आहे ते तेज आहे, ते जर पुन्हा निर्माण करायचं असेल तर आपल्याला निश्चय करावा लागेल, आपल्याला ध्येय नजरेसमोर ठेवावं लागेल. आणि म्हणून पोंक्षे साहेब, मी टिश्यू कल्चरच्या माध्यमातून कोकणामध्ये एक टिश्यू कल्चरची लॅब, पश्चिम महाराष्ट्र एक, मराठवाडा, विदर्भ आणि खानदेश, त्या 5 लॅबमध्ये पहिल्या 50-50 कोटी रुपये त्या लॅबच्यासाठी मी डिमार्केट केली आणि साधारणपणे ह्या 1-1.5 वर्षामध्ये तिची रोपं तयार होतील. साधारण एखाद्या वर्षामध्ये त्याची हाडणी म्हणजे रोपाची जोपासणी होईल आणि शेवटच्या 1-1.5 वर्षामध्ये ती सगळी लागवड होईल. महाराष्ट्राने 250 कोटी झाडे लावली म्हणजे काय जगातली उष्णता संपणार नाही. महाराष्ट्राचं अनुकरण देशातील सर्व राज्य करतील, एशियामधले सर्व देश करतील, मिडल ईस्टमध्ये लोक करतील, युरोपामध्ये लोक करतील, आफ्रिकामध्ये करतील. अशा प्रकारची त्या ठिकाणी भविष्य काळामध्ये या सर्व गोष्टी टाळल्या गेल्या तर पुन्हा पृथ्वीचं ते वैभव जे ज्याच्यामध्ये सुजलाम सुफलाम म्हणजे शुद्ध पाणी मिळालं पाहिजे. आज कुठली हिंमत सांगू शकतो की नदीचं पाणी शुद्ध आहे, गंगेचं पाणी सुद्धा शुद्ध आहे, अशा प्रकारची कोणी सांगण्याचं धारिष्ट करू शकणार नाही. त्याकरता अवेअरनेस, स्वतःलाच आपण त्या पद्धतीनं ढाळलं पाहिजे आणि ते ढाळल्यानंतर निश्चितपणे त्याच्यातून आपल्याला पाहिजे ते ध्येय गाठता येईल. मी निश्चितपणे सांगतो की बरं आता काय, आता भार आटपून गेलेला, आता काय आता बघून घेतील पुढचे लोक. नाही, पुढच्या पिढीचा जर आपण नाही विचार केला तर तो विचार कधी होणारच नाही. आणि मी तुम्हाला सांगतो की ह्या 6 महिने नाही, 8 महिने पाऊस पडेल आणि त्या पावसामध्ये आज दर आठवड्याच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये पाणी पुरवठा, शेतकऱ्यांचे हाल प्रत्येक दिवशी त्या ठिकाणी प्रत्येक आठवड्यामध्ये ह्या समस्या. आणि कितीही सामर्थ्यवान देश असला, राज्यकर्ते असले तरी सुद्धा आपल्या मूलभूत जीवनामध्ये आपल्याला जर बदल करता नाही आला तर मातृभूमीचं शब्दाने प्रेम हे व्यर्थ आहे. आणि म्हणून कृतीमध्ये त्या ठिकाणी यावं असं वाटत असेल तर पर्यावरणाचा समतोल आपण सावरला पाहिजे. Air pollution, water pollution, noise pollution, जलप्रदूषण, हवा प्रदूषण आणि ज्याला आपण एकूण आवाजाचं प्रदूषण या सगळे रोखण्याची गरज आहे. आज पोंक्षे साहेबांनी आपल्या देशाच्या तत्कालीन काही घटकांनी केलेल्या चुका देशाच्या विकासाकरता आज नड म्हणून त्या ठिकाणी उभ्या राहिलेल्या आहेत, त्याचं वर्णन केलं. मी विश्वासानं सांगतो की शेवटी देश राज्यकर्त्यांचा नसतो, देश हा जनतेचा आहे. पक्ष येतील, पक्ष जातील, नेते येतील, नेते जातील, परंतु भूमी तीच राहील आणि जनता तीच राहणार आहे. आणि ह्या जनतेच्या हिताकरता इन लार्जर इंटरेस्ट आपल्याला सगळ्यांना निश्चितपणे ध्येय मनाशी बाळगलं पाहिजे आणि त्या ध्येयपूर्तीकरता आपल्याला झटलं पाहिजे. आज प्रशांत ठाकूर सारखा एक अतिशय ज्याला समाजातल्या सर्व सुखदुःखाची कल्पना आहे आणि त्याचे सर्व सहकारी ज्या पद्धतीनं या ठिकाणी काम करू लागले आहेत, हे बघून मला निश्चितपणे आनंद आहे. भविष्यकाल आपला सर्वांचा आहे, देश हा सर्वांचा आहे आणि तो देश अतिशय सामर्थ्यवान बनण्याकरता आणि संत ज्ञानेश्वरांनी सांगितले की विश्वची माझे घर. आपल्या साधू संतांनी सुद्धा भूमिका मांडल्यात, त्या संकुचित मांडलेल्या नाहीत. जगाच्या पाठीवर असलेल्या सर्व मानवाला, प्राणीमात्राला त्या ठिकाणी सुखाचे दिवस यावेत अशा प्रकारची भावना मांडलेली आहे. आज मला या ठिकाणी आपण प्रशांत बोलवलं, मी हे सगळं एक वातावरण बघून मी निश्चितपणे प्रभावित झालेलो आहे. लहानपणी आम्ही जसे समोर बसत असताना फार कल्पना वेगवेगळ्या होत होत्या. तर आता तर राज्य करण्याची जबाबदारी आमच्याकडे दिली म्हटल्यानंतर आम्हाला जबाबदारीने बोलावं लागेल, जबाबदारीने वागावं लागेल आणि निश्चित वागण्याचा आत्मविश्वास मनात ठेवून आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.